सभेचं कामकाज सुरू करत असताना नियमाप्रमाणे गतवर्षी किंबहुना ज्या वर्षामध्ये जी काही आपल्या संस्थेच्या हितसंबंधामधले आपल्या संस्थेचे भागधारक सभासद असतील, किंबहुना प्रतिष्ठित मान्यवर असतील, किंबहुना विविध क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य मान्यवर असतील, यांना श्रद्धांजली अर्पण करून या कामकाजाला आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती हे या सभेचे अध्यक्ष म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कामकाज चालू आहे. आणि म्हणून माझी आपल्याला सूचना आहे, जे काही उत्तरं असतील ती त्या सभापतींनी दिली पाहिजे. ज्या काही त्यांच्या दृष्टीने अडचणीच्या असतील निश्चित त्या संचालक मंडळामध्ये कार्यरत असणाऱ्या संचालकांनी ती निश्चित द्यावी, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु या ठिकाणी या कामकाजाला प्रथमतः माझं म्हणणं आहे की आपल्या अहवालामध्ये 11 वाजताचं टायमिंग होतं आणि 11 वाजताचं टायमिंग झाल्यानंतर एकूण सहकार आणि अधिनियमानुसार अर्धा तास फक्त वाट पाहिजे आणि गणपूर्ती जरी नसली तरी सभेचं कामकाज चालू करावं लागतं असा संकेत आहे. परंतु या ठिकाणी तसं झालेलं दिसत नाही. जवळजवळ 1.25 तास या ठिकाणी सभेचं कामकाज उशिरा चालू झालंय आणि त्याचा खुलासा या ठिकाणी आम्ही आमच्या सूचना अगोदर मांडत असताना सभापतींनी या ठिकाणी उत्तर जरी दिलेलं असलं तरी ते न पटण्यासारखं आहे. हे कुठेतरी तुम्ही प्रोसिडिंगला नोंद करून घ्या. या पुढच्या काळामध्ये अशा काही चुका होऊ नयेत अशी याच्यामध्ये माझी स्वतःची एक सूचना आहे की या ठिकाणी विदित करून घ्यावी. दुसरी गोष्ट या ठिकाणी मला मुद्दाम आश्वासित करायची की कामकाज करत असताना इथून मागच्या काळामध्ये संचालक मंडळाने जे भरीव काम केलं ते काम कुठेतरी आम्हाला आमच्या विषयानुसार किंबहुना सभासदांच्या सूचनेनुसार ज्या ज्या सूचना केल्या, जेव्हा आपण मागचं प्रोसिडिंग मंजूर करतो त्यावेळेला आम्ही तुम्हाला सूचित केलं की गेल्या वेळेला कुणी कुणी त्याच्यामध्ये सूचना केल्या. आपण त्या ठिकाणी सचिव म्हणून आपलं काम आहे की आपण मागचं प्रोसिडिंग जरी संपूर्ण विषय नाही वाचले तरीही मागच्या सभासदांनी ज्या सूचना केल्या त्याचं कुठं ना कुठं तरी या ठिकाणी सभागृहाला लगेचच्या लगेच उत्तर आपण दिलं पाहिजे, जेणेकरून आम्ही सूचित केल्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे. आणि असं असताना आज मला या ठिकाणी एका गोष्टीवर आवर्जून उल्लेख करायचा आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती ही उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य अशी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि याचं कामकाज अत्यंत चांगल्या पद्धतीने इथून मागच्याही पदाधिकारी सभापतींनी बॉडीनी केलेलं आहे आणि आताही ते काम अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू असताना मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही राजीनामा सत्र झालं त्याच्यामध्ये सभापती उपसभापतींचे राजीनामे आपल्यापर्यंत आले. आम्ही या ठिकाणी बाहेर पत्रकामध्ये वाचतोय, कालपर्यंत झालेले निर्णय लक्षात घेता त्या ठिकाणी सभापती उपसभापतींचे अडचण आपल्याकडे राजीनामे या ठिकाणी जे काही पत्रकांमध्ये त्यांनी जाहीर केलं, किंबहुना जे ज्या पद्धतीने ते न्यायालयात गेले, त्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर अध्यक्ष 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 बोलतील, मी मगाशीच म्हणलं आम्हाला आमच्या भावना या ठिकाणी व्यक्त करू द्या. तुम्ही इथं दाबून थांबून मारायचं काम करायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, सभासद म्हणून आम्हाला या ठिकाणी बोलायची हे आहे. असं असताना तुम्ही अशा पद्धतीनं जर का असेल तर आम्हाला इथे सभागृहाला ते समजलं पाहिजे. तुम्ही जर तसं करणार नसाल तर बाहेर वेगळे संदेश त्या ठिकाणी जातात आणि तसे जाऊ नये अशी माझी सभासद म्हणून विनंती आहे. त्याचा खुलासाही आपण करावा.
हॅलो हॅलो.
ज्या अर्थी आपण राजीनामे दिले त्या अर्थी प्रोग्राम लागला, प्रोग्राम प्रमाणे या ठिकाणी सगळे झालं असताना निवडणूक झाली नाही, ती का कारणाने झाली नाही हे सगळ्या बाहेरच्या लोकांना कळालेलं आहे.
हा आता हा विषय मिटिंगचा नाहीये. तुमच्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी संदर्भात सूचना असाव्या त्या आम्हाला सांगाव्या, त्याचं उत्तर बी दिलं जाईल.
आणि म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही आजची सभा ही वार्षिक सभा आहे आणि सभासदांना पूर्ण बोलायचा अधिकार आहे. तुम्ही जर दाबून मारत असाल ते मला अजिबात मान्य नाही.
तुम्ही सूचना करा ना, सूचना करा.
विषयांबद्दल बोलतोय, विषयाशी संबंधितच आहे, मार्केट कमिटीच्या सभा संबंधितच विषय, तुम्ही चुकीचा विषय मांडला.
राजीनाम्याचा विषय हा सभागृहाचा नाही इथं. तो विषय वेगळा आहे, तो वेगळा विषय, हा वेगळा विषय.
अहो चालू आहे ना, वस्तुस्थिती चालू आहे, त्याच्यावर प्रकाश टाकणं आमचं सभासदांचं काम आहे. तुम्ही असं आम्हाला सांगायचं अजिबात तसं तशी भूमिका आहे ना.
वार्षिक मीटिंग ही शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी असते.
तुम्ही जर सांगत असाल या सभागृहाचं दिशाभूल करत असाल तर सभापती ते मला मान्य नाही. तुम्ही अशा पद्धतीने भाषणबाजी नाही आम्ही करायला आलो, आम्ही संस्थेच्या हिताच्या दृष्टीने प्रश्न मांडायला आलोय. त्यामुळे तुम्ही असं आम्हाला काही सूचित करायचं नाही. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, तुम्ही आजपर्यंत आम्ही सांगितलं चांगलं काम करताय, चांगलंच करताय, आम्ही चुकीचं म्हणलंच नाही.
नाही, एक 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 मिनिट.
संस्थेच्या हिताचं आहे, अगदी हिताचं आहे, पण ज्या पद्धतीने राजकारण या ठिकाणी आणि बाहेर चाललंय ते आम्हाला अजिबात मान्य नाही.
ही सगळ्या शेतकऱ्यांची संस्था आहे आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी आता आपण सगळे या ठिकाणी वार्षिक सभा ठेवलेली आहे.
अशा पद्धतीने ना आम्हाला
तुम्हाला बोलायला प्रत्येकाला संधी दिलेली, मग त्यांनी फक्त त्याच्या ज्याला संधी दिली त्यांनी तेवढ त्याचे प्रश्न मांडायचा आणि त्याने गप्प बसावं.
तुम्ही सांगा आम्हाला आम्ही चुकीचं बोललोय, सभागृहाने मला सांगावं मी चुकीचं बोललोय.
मग आम्ही त्याला उत्तर देतो ना, पण तुम्ही जर उत्तर द्यायला चान्सेस देत नाही, याला तालुक्याला पट्टा थांबून ऐकून मी घेतलं पाहिजे पुढच्याच.
तुम्ही आम्हाला असं अशा पद्धती सभा आम्ही नाही चालू देणार.
तुम्ही जर ऐकूनच घेत नाही तर तुमची उत्तर द्यायची कशी काय?
ऐकून काय घेत नाही? आमचं चुकीचं काय ते सांगा ना. अहो, शेतकऱ्यांचे आम्ही सांगितलं ना, चांगलं काम केलं, आता त्याच्यावर बोलायचं झालं तर तुम्ही आता हा इथं या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल घेता, ऐका माझं, शेतकऱ्यांचा माल घेता, या ठिकाणी वाहतुकीची काय अडचण होती त्याच्यावर काय नियंत्रण केलं सभापती, आता या विषयावर आम्ही त्याही विषयावर बोलू ना.
नाही नाही, हा बघा आज तशी नाही, आज तशी मी
तुम्ही असं नका सांगू, आम्ही संस्थेच्या हिताच्याच दृष्टीने बोलतोय. तुम्ही आम्हाला असं चुकीचं काहीतरी प्रीड करू नका. आणि जे काम आम्ही मागच्या वेळेस सूचना केल्या त्याचा आदर करून तुम्ही ते अंमलात आणलं, त्याचंही आम्ही स्वागत करून तुम्हाला धन्यवाद देतो. पण याचा अर्थ असा नव्हे की संस्थेच्या कामकाजामध्ये आम्ही दखल द्यायचं नाही. आम्ही या ठिकाणी पदाधिकारी म्हणून काम केलंय, अजिबात चालणार नाही तसं.
तुमच्या सूचना घेतलेल्या आहेत, त्या सूचनेला मी 100% उत्तर देतो.
तुम्ही असं काय.